माझ्या प्रकारे ती सांभळे महाराज संभळाय आणि आजी बोलेवाळच पण गत कसवेरीच
वा. हव. हा.
एक कमार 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 कमारेरो व्यापार कमार व्यापार काही कर हांडी घडेरो हांडी भुंजेरो हांडीन वेचे सारू बाजारेम ले जायरो ओरकन एक गधार कमार एकन एक गधार.
वा वा. हाव. हा. वा वा. हा. वा वा. हाव. एक गदार आहे. वा वा.
पण एकदम कामे काम करे करे में वो गधान मारे मारे में पुछड़ी थोडा मार लागो अतरा को खालडो निकलाय और ऊपर जखम गो जखमे गधा काई कीधो एक भगवा कपड़ा लीधो और डीलर ऊपर भगवा सेलार एक दस्तीर भगवा कपड़ा लीधो जखमे बांध दिनो.
वा. हव. वा. हाव. वा वा. हा. वा वा.
जखमे बांधेर बाद गधा जारो गामे माइन गधा गामे माइन जारो पूरे देवठाणे तांडे लोक दिटे ई देवेरोज गधाच भागला हो ई देवेरो गधाच कारण सारी तांडेर लोक धोके गदान धोके गदान धोके का लोक देवेरो गधाच के धोके.
हाव. हा. वा. हव. देवेरो. वा वा. वा. धोके. हा हा.
पण एकदम वो गधार जखम आज वेगी और ऊपर गुमडी आज वेगी भगवा कपड़ा छोड़ा के आणि उज गदा एकदम आणू मस्त गुलाब मामा सरीके खेते खाए ना आयो.
वा वा. हाव. आज वेगी. हा टकडा. हव. वा वा वा.
अब तांडरो कतराक जण देखच वो गदाज र वो खाए ना आयो खारो जन देख लीधो आणि असो बम खाय उपरती दिचारे की मेलो गदा के लोग मन धोके बडा लोक कला हुए आज ठोकरेच का
हव हव. वा. वा वा. हव. अतरादन अतरादन धोके लागून आज ठोकरेच.
जना एक चाळो मन खेळताणी को तोन धोके तो कारण को काय केला हो तोन कोणी धोके लोक तार ऊपर भगवा कपडा वेतो भगवा कपडा सन्मान करत लोक ए भगवा कपडा देखन तो धोके के लागो आज लोक ठोकेच वाच कधीतरी आपले चार भजन आवच कारण लोक तमामेन महाराज केरेच हे महाराज हेतु ती तमाम भजन बोलन केरेचा महाराज कारण हमारे एक डोकरी एक गिदेर माहिती की आणि वर वर ऊपर तम हमारो भावार्थ करेच आणि विषय लार रे गोजे विषय नांगले वाळो छु लार रे गोजे विषय आंगले जायवाळो छु वर माहिती तमामेन सांभाळ रेचो.
वा. हव. वा वा. हव. वा. हव. हव. वा. हव. वा. वा. हव. वा. आंगले. हव. वा.
आज दुनिया काम करन लोक बेसतानी रू वेळ मेली जो बाई क्या बेसन सांभाळ रेच सारदन काबड कष्ट करन काम कर मेले जो गोरमाटी बेसन सांभाळ रेच.
हव. वा वा.
एक बात तो मैं कह दूं समाज वेंडो छे समाज खूप हुशार छे.
हव.
Everything is the last character is the last all people not is the mental.
हव.
लोक कोई पागल छे लोक कोई वेंडे छे.
वा.
आजर जर दिठे महाराज All product once more life is the not once more.
हव. वा वा.
जिंदगीर कधीतरी कामी लगाडे वे तो आची वाते सांभळेर प्रयत्न करा.
हव.
मग कहा कुचू तर हमारे एक डोकरी एक गिदेर संदेश दिनी आणि ही बापू संदेश दे then तमामेन चलगोस कोणसो संदेश दिनी मायरे ती संदेश आयो ए बाई तू यारी कोणी काही ये मायरे ती संदेश आयो ए बाई तू यारी कोणी काही ये.
वा. वा. वा वा. हा. ए मायरे तिचा देश आयो ए बाई तू आई कोणी गाई.
वा वा
हे मायरे तिचा देश आयो ए बाई तू आई कोणी काई.
हमारे बापेरो बलाउआ आयो ए बाई तू आई कोणी काई। हमारे बापेरो बलाउआ आयो ए बाई तू आई कोणी काई।
मायरे तिचा देश आयो ए बाई तू आई कोणी काई.
वा वा.
ए मायरे तिचा देश आयो ए बाई तू आई कोणी काई.
हमारे रामा मंदिर बंदो ए बाई तू आई कोणी काई। हमारे महादेवर बंदो ए बाई तू आई कोणी काई।
मायरे तिचा देश आयो ए बाई तू आई कोणी काई.
वा वा.
ए मायरे तिचा देश आयो ए बाई तू आई कोणी काई.
हो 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 हो. आपण आज माहेरेमचा सासरेमचा येर भावार्थ करा.
वा वा.
मार्कंती विनोद मळ कोणी मा हसाडेर वाते कुकोनी थोडा वेळेस तर खजावणी लगान जायळो मनक्याचे नी कत जत्रा मन केतो आहे जत्रा खरोच केवळो महाराज.
वा वा. हव.
मग नित्यनेम केतो रुचू शंभर गाढवाचं मालक होण्यापेक्षा एक शाण्या माणसाचं नोकरदार होऊन जगणं खरं असते.
वा. हव.
आत्रातीच कोणी दहा मूर्खासोबत फिरण्यापेक्षा एकांतात एकटं बसून विचार चिंतन करत बसलेलं योग्य असते.
वा. हाव. हा. वा.
तमे साधा आणि सोफारमाई केदू जीवनेरमाई आहे रे बात खरो काम जर करते करते चले गे वो खरे यात्रा मोठो महाराज खरे यात्रा मोठो कुलशीच वात केवी सचितना तप नाही सचितना तप नाही आणि झुटीतना पाप नाही.
वा. हाव. हा. हाव. वा. हाव. पाप. वा वा. हा. पाप नाही. वा.
खरो बोलो खरे यात्रा मोठो तप छे आणि लभार जर बोले नी ओरे यात्रा मोठो पाप छे.
हाव. हाव. हा.
कारण संतेरो पुरावच पण माहेरे ती संदेश आयो बाई तू आई कोणी काही बापेरो बलाव आयोच आहे बाई आई कोणी काही वो तर माहेरेम देवळ बंदोचे बाई पण माहेर कतच सासरो कतच येर भावार्थ करा.
छेनी छेनी. वा. हव. तू आई कोणी काय. वा. तू आई कोणी काय. हा. वा वा.
आपण आज माहेरेमचा का सासरेमचा येत्रा जरी समज गो महाराज तो लारा हमारा विषयच महादेवेन बेल चढच महादेवेन बेल चढच गणपतीन दुभाडी चढच आणि पार्वतीन उदेर धुवाडी काच पार्वतीन उदेर धुवाडी काच.
क सासरे. वा वा. हाव. वा. हाव. बेल. हाव. वा वा. वा वा वा. उदेर धुवाडी. हा.
हे चिंतन करते करते तर माम्यान जाहीर आजीलार दीच कार्तिक स्वामीन काही चढच आणि वीरभद्रेन काही चढच.
आजी. वा. उंदून काही चढत. वा. हा. वा.
कुटुंब आदर्श लोकच पुरे लोक एक कुटुंबे माहीरच महाराजेर केणो हुयोच मग कुटुंबेर माई लोक एकिती कारी देवा एरगळेम सापच तो बेसेन उंदरच साप उंदरेन खाजावच महादेवेन बेसेन नंदीच पार्वतीन वाघच तरी एके संसारेर माई एके घरेम कहा रिदे आणि रिदे जेरो कारणच महाराज रिदे जेरो कारणच वो एकेमेकेर माने वो एकेमेकेर माने पती धर्म समाळी
हाव. वा. हाव. वा. हाव. हा. वाघ छ. हाव. हा. वाघ वा. हाव. कारण छ. हाव. वा. एक. हाव.
वा.
घर की शोभा पुरुष, पुरुष की शोभा नारी, नारी की शोभा पतिव्रता धर्म.
हा. वा. वा वा.
आत्रा जरी कळमो कळगोनी वर्म आपले ना, पण देखो नी तम लोक घरेर में आदर्श भेजावत.
हा.
अरे एक घरेर माहिती एक छोरा जर एज्युकेशन करताना कधी जर एखादी मास्तर बनो तो सारी घरेवाले नाम लोक बदला नाकच.
वा वा वा. वा. हा.
अभी बापूजे चनी काहीच जलसंपदा विभाग शाखा भोकर भोकर शाखारो का जो कोण पाणी छोडेवाळो व्यक्ती र किंवा गव्हर्नमेंट रो मनक्या र प्रत्येक गामेर लोक वळकस भोकर तालुकार माई वळकस केर पाई एज्युकेशनल पाई शाळा शिको करतानी ओते लोक पोचो महाराज.
हा. वा वा. हा. वा. हा. वा वा. हा. हा. वा वा. हा. वा.
आपण बारा खडी लकन आपले मास्तर का तो कोई किए काही मास्तरने लोक मास्तर किए.
हा कोण किये?
जे लोक एज्युकेशन किते education is the tiger milk डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वरको काही को शिका संघर्षित व्हा आणि संघर्षण करा.
हा. वा वा. हा. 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 वा.
ही वरल वाच जे रांग हमारो देमा गुरु को शिकच शिकावच शिके राज घडावच शिके जरी साजी पोळी वर सोबत घियर कचोळी.
वा वा. हा. घडा. वा. वा.
पण तमेन घियर कचोळी लेरच काही लेरच कर पुराव सांभाळते जावा महाराज पुराव सांभाळते जावा पण गत कशेरीच जो बणे दुसरे रघुलाम हो जो बणे दुसरे रघुलाम हो.
वा. वा. सांभळ. हा. हा.
ए गुलाबी रे माई काही पडो कोणी भाई खरी वाते पर केरी वळख छेई हम पाडताणी फरे डालाम जो बळे दुसरे रघुलाम. कारण चालू कार्यक्रम ऊपर बालाजी सीताराम राठोड तलाटी साहेब रेवाळे बाराळीकर इंदुरे समिती एकशे एक रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद. कहा महाराज एक वळख नामे ती तो तमाम वळखलाचा बाराळी रोमन क्याच बालाजी छ राठोडच पण जर नाम मुंडाक जे देरोज महाराज एवढी तलाटी कच हमार साम पटवारी कच आणि वो तलाटी नामे ती तमाम जना वळख रेचा केर पाई कधीतरी आगड्या नवो महाराज आगड्या नव गो आवड्या चित्त लगायो आगड्या चित्त लगायो.
वा. हा. वा वा. हा. वा वा. वा वा. हा. पटवाय. वा वा. हा. हा. वा वा. हा.
आणि आज भी देखो तब स्टडी करे वालो बाल बच्चा ऊपर जाय सोई रे नहीं.
हा. हा रे हा.
काय काय स्टडी करते हिंडरेच आणि काय काय जर दिठे नी महाराज याडी बापेर बिगा पुसता वेरे आजकाल आजकाल वायान जोड छे महाराज.
वा. हव. हा. हा.
मग युट्यूब ऊपर केरो केन कोणी
वा.
असे वाया वेरेच याडी बाप घरच आणि त्याच्यापर शाळेर माहीच नांदेड पुमा मुंबई रे माई आणि होते तीच वाया करले घरारेच महाराज याडी बापेर शान रेगी.
हा. हा. वा वा. हव.
आई बाप वचनधारी पुत्र निघेल आज्ञाकारी त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा.
हाव काय रे. वा. वा वा. मी काय बरोबर. वा.
विषय मुद्द्यावर उपर महाराज.
वा.
त्र्यंबकेश ऋषी होतो हेतो गुरुवान सुरजिता छोरी ओरी बेटी भगतीना कोणी घाल रे दन वेला
संसार सारे वेला मारा
जो बळे दुसरे रघुला.
संसार सारे वेला मारा.
जैन त्र्यंबकेश्वर ऋषी केरेचा जर सुरजिता नामेर छोरी महादेवेन बेलका चढ ऊपर भावार्थ करते जावा महाराज.
वा वा हव वा हा
सुरजिता नामेर छोरी त्र्यंबकेश्वर ऋषी आणि वो जना भक्तिर्मय तलीन वेते.
वा वा
साधू संत ऋषी मुनी वचन छोडे कोणी, साधू संत ऋषी मुनी वचन छोडे कोणी, वातेन वळखण रिदे नेमेती रिदे पथेती रिदे.
हव वचन कोणी वा हव वा वा
आज भी आपले समाजे माहिती एक व्यक्ता जर दिठे महाराज, आपले समाजे माहिती जे आपण जे लकीशा बंजारा केरेचा, लकीशा बंजारा एक असो व्यक्ती वेतो, असो व्यक्ती वेतो जर सोबत सव्वा लाख बळद गाडी वेती, सव्वा लाख बळद गाडी जोडी जरी पकडे अढाई लाख बळद गा बळद महाराज सोबत, आणि वर उपर धणी गुणारो संसार जरी पकडे तो अढाई लाख लोक सोबतच.
हव हा वा वा हव वा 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 हा हव वा वा
आत्रा मनक्या सोबत रे रे बाद ऊ माटी महाराज कधी हारो कोणी कधी झिको कोणी, आत्रा लोकून सागर झील खोदतानी पाणी परायो.
हव वा शाबास
जन सागर झील केरेचा आज भी तमामेन देखेन मळीये.
वा हव वा
सीमाबाई संदीप राठोड ये भेनेरे समती एकावन्न रुपया भेट दिली, भेटीबद्दल धन्यवाद. पण कहा केरो चू वो लोक वेलाम वेलाम दन कोणी घाले, पण किती काय रे चोरी हाते माई विना टाळ भक्ती माती.
वा हव वा
अरे आंधी उदारो जना खेळ रमती ती ओरे पैजन वाजा फगे मारो जो बणे दुसरे रघुला. गुलाम बणे जो लोक तो मामे शेन मालम कोण गुलाम बणो.
हव वा
अरे हे महाभारत रे माहिती जेन मामा शकुनी केरेचा, जेन मामा शकुनी केरेचा, मामा शकुनी भेनेर घरेरो गुलाम बणो, भेनेर घरेरो गुलाम बणो.
हा वा वा हव वा मळो बळो गुलाम बळ वा हव
आणि पुरावा बीच महाराज बहिणीचे घरचे अन्न भाऊ खाऊ नये, सासरवाडीमध्ये जावई राहू नये.
वा वा जाऊन वा वा हव वा हा वा जयद्रथ वा वा हा वा हा वा
वत कुळकुळ वेते एवढी शकुनी र आणि एवढी दुशिलारो माटी जेर नाम जयदर र जयदर त्या सासरवाडी खादो आणि शकुनी भेने घरे अन्न खादो, भेनेर सगळे बालबच्चा मरायो. असे लोक भाव महाभारतेर माहिती मामेन देखेल लाभे.
वा हव
रामायणेर माही जर दिठे तो जेन मामा केले तर मामा मारीच, मामा मारीच काय किदो कपटी राहते मरेपेक्षा गुलाम बनणो आतोच.
हव वा हव वा वा हव
हरण बळताणी आयो महाराज, हरणा बळण आयर बाद स्वतः भगवान हात रामेर हातेर माई मरो आणि गुलाम बनो संसार बालबच्चारो वेलाम घालो.
वा हव
कारण असे आपण वेलाम घाल रे काही घाल रे कोणी.
हा कोणी
पण महादेवेन बेल का चढायलो, महादेवेन बेल पण चढायो कोण?
वा वा का चढाय हा
ऋषी रीतो छोरी उतो वने माही रथ हे पुलस्ती मुनी भक्तीन बेठो ढीलो ढीलो जारी रे सलाम जो पळे दुसरे रघुला. हा जन पुलस्ती केरेचा वो कतरा भाई मालम तम हमें पुलस्ती पुल ये पुलस्ती जना भक्तीन भेटो पुलस्ती भक्तीन भेटो जे जागेर ऊपर कोई न रही चाहे आणि कोई जरी मारे आश्रम में आजूबाजू जरी आए नी वो मनक्यार ऊपर और सराप र महाराज वो मनक्यार ऊपर सराप र बाई रेद या माठी रेद कोई जरी आए तो सराप आणि ही त्र्यंबकेश्वर ऋषी छोरी जेर नाम सृजिता नामेर छोरी सात आठ सखी सोबतळ्यां सोबत लेल दी जना डाव कुळ रमते ते कधी आंधी उंदार डाव रमा आणि कधी पाणीरमाई जलक्रीडा कर.
हो हा वा हव वा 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 सराप हा माटी हव वा वा हव वा हा वा वा हव वा वा
पाणीरमाई छोरी जना रमेन गी जलक्रीडा करतानी आंधी उंदारो खेळ रमरी आखीर ऊपर पट्टीच सात आठ छोरी मुळांगच आणि मुळांग चालती चालती छोरी फसाई चालती चालती छोरी फसाई काही केन फसाई येन जर आपण छिपा जावाचा तो आपल्या ऊपर डावावं जात पगे परे चैने ऊपर कर लीधी चैने ऊपर करतानी छोरी आंग चलेगी ही छोरी लारला रे छोरी अंगांग जारी बी करतानी गी महाराज इशारे इशारे ती जे ऋषी जातानी कजको डिलेर ऊपर पडगी वदन ऋषी श्राप दिनो दुमार जर मारा आश्रमेर माई आईस तो तू गर्भवती रे जाईस जुमार मारा आश्रमे माईस तो गर्भवती रे जाईस.
हव वा हव वा फसाई वा हव वा वा हव वा हव वा वा हव वा वा हव वा वा तो गर्भ वा
आत्री छोरी शराब दे बाद छोरी वदन काही किती महाराज याने आगे मारी रे देवेन बाई करुणा कर यान धावा की रे देवेन थोडी धावा की हा के देती जमिनी महाराज के देती जमिनी कधीतरी पुराव लोकून देणोच पुराव लोक सांभळच शे जागा सारखी रे.
हव जमीन हव वा वा हव वा
कभी लारेर काळेर माई सूरदास महाराज के भजनेर माई को तो सदा फकीरी मंदिलगिरी हरदेम गोविंद रमरेव.
हरदेव वा वा
एक दिन शिरा एक दिन पुरी एक दिन भाजी भाकरी राम एक दिन गाडी एक दिन घोडी एक दिन पगेती चालियो राम.
भाजी बा वा एक दिन वा वा वा
अरे अत्रातीच कोणी एक दिन गादी एक दिन तकिया एक दिन भूमी पचारियो राम.
एक दिन वा वा
सदा फकीरी मंदिलगिरी हरदेम गोविंद.
रमरो
एक तांडो आपणे सरी को रिये तो हजार तांड कसे सको मालम छे महाराज.
वा वा वा
कारण चालू कार्यक्रम ऊपर मोहन बंकट जाधव शिल्पाबाई मोहन जाधव शरद मोहन जाधव, जगदीश मोहन जाधव सहकुटुंब सहपरिवार समिती एकावन्न रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद. पिसा पिसा लार जर लागे आपण पिसा लार जर लागे नी पिसा रोजेरच महाराज मन आणक्यास मुंडे तिथे मेन कोणी केरो मात्रा विद्वान छे पंडित छे पण रातेर साहेब रातेर रात घर सुतेचा कालेर कालेर रात घर सुतो चू काका को तरी तारीख लेतोळा आऊ चुका का मगो काले रात घर सुतो चू आप चोवीस तारीखे लोक लगातार बरखाळोच आत्रा काय हम बी काय आत्रा पंडित छे विद्वान छे पण कधीतरी समाज बलारोज केर पाई चार वाते सांभळे पाई समाज बलारो चार वाते सांभळे पाई समाजन कधीतरी हितेरी वाते का समाजन कधीतरी हितचिंतक केरी काम करा.
वा वा. हाव. वा. हाव. वा. हाव. वा. हाव. वा. हा. वा वा. हा. वा.
रामराव महाराज केरे बाद आज ही माता माऊली शिल्लक छ बाप चलगो याडी शिल्लक छ एक बेटी दी बेटाच.
हा. वा. हा याडी हाव. हा. वा वा.
आज करुणार विचार जर दिटे महाराज एक भजनेर संदेश तमेन के जाऊन तू दोही बाजू शास्त्रेर बाजू आणि आपले आज चालरीचे प्रकृती रूप पटान देवाळो छू.
हा. वा. हा.
आज ही माता माऊली शिल्लक छ दी बेटा एक बेटीच नात्या पोत गण गोच पण वो याडी शेती मोठो दुःख छ शेती मोठो जे दुःख नी ये हमारे बापुरे काय ना और बाई मन क्या नाम शांताबाई.
वा. वा वा. हव. वा वा. हाव तो याडीन. हा. वा.
हे माता माऊली शांताबाई शेती मोठो दुःख एकच भजने माहिती सांभळो यावं भजनेर माही काही केर भजने माहिती माता माऊली आज केवाळच शे बेठे जे लोकून केरीच काही केरीच उमा येऊ याडी केरीच वर मालकेन केरीच भारी मोठो दुःख देगो रे साहेबा तारे सतीन कोई तरी धूडन लाव रे नायका मारे
वा. हाव. वा. हाव. वा. रे नायका मारे पतीला
काय करिया करम
मगदे आलाले
ए भारी मोठो दुःख देगो रे साहेबा तारे
रे नायका तारे सतीला
कोई तरी ढूंढन लाव रे
रे नायका मारे पतीला
काय करिया करम
मगदे आलाले.
एक एक शब्द घोकणू लागत काका आणि घोकेर बाद ये शब्द कामी पड जावत.
वा वा. हाव. वा वा.
ये शब्द न आज आता बोले सवार कत कोण बोलच काही पतो छे महाराज.
हाव.
कारण भजन को भारी मोठो दुःख देगो ज्ञानी साहेबा हो तारे सतीन
हवनी. वा.
वा वा.
कोई तरी धूडन लाव रे नायका मारे पाती काही करिया करम गती
नायक मारे पतीन मगते नेरा.
का केरी जाणू दी तारा बेटा रे तार एकली बेटी रे साहेबा एकली बेटी
वा.
बोल.
तारे बगेरे गण रे छोरी रोती छुटी रे रोती छुटी शेती मोठो सेना दुका देगोजी मारो रा भारी मोठो दुका देगो रे साहेब कोई तरी ढूंढन लावो रे नायका मारे काही करिया कर मग करण पिसा करण सन्माननीय बालाजी सीताराम राठोड तलाठी साहेब रेवाळे बाराळी तांडा या हमारे साहेबे समती दिसचे एक रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद.
बोल बोल.
कहा केरोज महाराज वो हमार माता माऊली केवाळच काही केवाळच दी तार बेटा रे ज्ञानी साहेब एक तार बेटी
वा वा. हा हा.
वा वा.
तारे पगे कन रे साहेबा छोरी रोती बेटी.
बोल.
वन बापेरो जिवाळा कत मळ्याळोच.
वा वा.
आ बाप नामेरो शब्द दी बेटा ने एक बेटी न बाप ही शब्द खुडगो महाराज.
नाम शब्द गमागो. वा वा.
बाप आबा तुम्हार हकारू को तो बेटीन बाप ही शब्द लाभ्याळो छे.
हा वा.
मोडबापेन मोडबाप के दिया, काका न काका के दिया, पण बाप के सारू शब्द छे.
हा काका वा. हा बाप छेनी. वा वा.
आणि वो बेटी महाराज माहेरार जर दुःख आणि माहेरार जे सुख विये तम एक बेटीन पूछो वो बेटीन माहेरेर माही जते लोग याडी बाप रच वो ते लोग माहेरार ऊपर होड रच रे शेती जल्दी धासन आवच.
हा हा वा. हा वा.
वो बेटी जल्दी धासन आवच आणि वो बेटी केवाळच महाराज आणि वो बाप केवाळोच.
वा वा वा. हा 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 वा.
वो बाप एक चिठी दीनो राजेरी मन राजेरी मन
केळोच
बोल बोल.
छोडताणी चालो रे देव ठाणा तांडे न तारे तांडे न ओटो कनासी बोले न मारो बा देखो रे साहेबा तारे ए कोई तरी ढूंढन लावो रे काही करिया कर मग.
वा वा.
कारण चालू कार्यक्रम ऊपर सौभाग्यवती शांताबाई बन उमाता माऊलीच नाही कारण गंगा भाग्यवती शांताबाई कैलासवासी बन्सीलाल जाधव ये बापूर पत्नी ओरे समती एकावन्न रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद. काय केरो महाराज जते लोक मालक रच वो ते लोक सौभाग्य कुकुरच नाही वो ते लोक तमाम काही लकाचा सौभाग्यवती लकाचा सौभाग्यवती लकन दाचा तर आनंदेरो पत्रिका रच महाराज.
वा. हा वा वा. हा वा वा. हा वा वा.
आणि जेदन मालक खुडगोनी वदन गंगा भाग्यवती लखनाकाचा आणि गंगा भाग्यवती शब्द आहे रे बाद जे बाई नावगो जो बाईन पुचोतम.
वा. हाव. वा.
नाथ महाराज एक प्रमाण दिनो महाराज.
वा वा.
नाथ महाराज एक प्रमाण दिनो, प्रमाणे माहिती काही कहू.
हाव.
अनादि सिद्ध नवलाई झाले, सवनंद कुरकुल्या सवे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू उबाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले, वाडगे माय वाडगे माय माझी ज्ञानाची माय, वाडगे माय माझी निवृत्तीची माय, वाड मावशी रडभाकर खट गरम भात वर तुपाची धार वाड.
वा. वा वा. वा वा. शाबास. वा वा.
पजू मांगे कतरा प्रेम येती आणि को कतरा प्रेम येती.
हाव.
जे बाहेर कपाळेर ऊपर कुक्कूच वो बाईन तर आज भी देखो महाराज, वर ऊपर सोनो मत रे दो, चांदी मत रे दो, कपाळे कुक्कू जर भी तो बाई सौभाग्य कपाळो दिखावस.
हाव. वा. हाव. वा. वा वा.
जे बाहेर कपाळे काळ टिकली लागी भी है, जेन कपाळे कुक्कू कोणी भी है, वर ऊपर पाच किलो सोनो रे दो, वर शोभा आवच काही आई नहीं महाराज, शोभा आई नहीं.
हाव. वा. हाव. आईनी. वा वा. हाव.
कारण ये भगवान महादेव रे सारू छोरी जना बेटीच, छोरी बेटी जे छोरी गत कशवेरीच, छोरी बेटी जे छोरी गत कशवेरीच.
वा. हाव. वा वा. गत हाव.
मनान क्या जने भली कोणी छोरा हुयो दूध पराई कोणी, ओरी जोळी मतो हलाई कोण. मनान क्या जने भली को छोरा हुयो दूध पराई को, ओरो पालणो जोळी हलाई. यान कुमार छोरी की तिरुचिया रे कना गो मालम छेनी होना, बापे कन्हैया धारो धारा रो मारो राम नान क्या जले छोरा हुयो दूध पराई को, ओरो पालणो जोळी. छोरी ऋषी आश्रमेम जाते बरोबर महाराज छोरी गर्भवती रेगी.
वा. हाव.
ऋषी श्रापच पुलस्ती ऋषी श्राप लागे रे बाद जना बापे कन धासन गी, त्र्यंबकेश्वर ऋषी कन धासन गी, बा मन ऋषी श्राप लागीच हनु करता हनु मारे गर्भेर मै दंटल रेच.
वा. हाव. वा. हाव. वा वा. वा.
जना महाराज वो ऋषीन वाटो मान काही कलंक लागोई.
हाव.
छोरीर वायाच किदो कोणी तो छोरीन कलंक लागरोच, वाया किदो कोणी छोरीन बालबच्चा वेर तयारी चालूच.
वा. हाव. वा वा.
जना महाराज शास्त्र रो घोळच आणि पोती पडी पोती पडी जगमुआ पंडित न हुआ कोई, ढाई अक्षर प्रेम का पडल्या यही भी पंडित हो.
हाव. वा. पंडित होय.
यात्रा तीच कोणी तुका म्हणे विश्वास नाही ज्या मनी आणि पहावे पुराणी विचारुनी.
वा. हा हा विचारून वा हा वा हा वा हा
ग्रंथ खूपच आपण वाचेर प्रयत्न करा, ग्रंथ खूपच आपण देखेर प्रयत्न करा. जते लोक देखा कोणी वो ते लोक बोर्डे परीक्षा then जायवाळचे.
हा वा वा
तिथं आपण बोर्डे परीक्षा then जावा, बोर्डे परीक्षा then जावा आणि बाप बाप काय को बेटा नकल then गो कस छोरा बोर्डे पे एक्झाम then गो, परीक्षा then गो.
हा वा हा वा वा हा
अब बाप विये बिचारो आपले सरी को थोडा विये विये अनपढ़ अनपढ़ अनाड़ी मन क्या वो बाप काय को बेटा नकल पुरायन गो, नकल पुरायन गो.
हावली वा हा वा वा
बाप विचार केलो मार छोरा पास होणू को तो एक नकल दे देणू बकलाव, पण साहेब सरी को मन क्या मस्त आन्सर आणि क्वेश्चन लखन दे नाको तो प्रश्न उत्तर लखन दे नाको तो डोकरा धोतीर खमिशर गरबडेर माई दन दन जाहीर माई वो आन्सर पेपर जे नाही उत्तरेर पत्रिका एक एक खिशेम घाल दो, एक एक खिशेम बळदेर दाखला घाल दो, बळदेर दाखला खिशेम घाल दो आणि छोरा कन गडबडे गडबडे दिगो पण काढन दे रो पत्रिका पेपर दे रो बळदेर दाखला देना को छोरा दाखला देना को छोरा पटपट लक को बळदेर दाखला काय रच काळा गोंडा उभे शिंग तांबडा बैल आणि बळदेर दाखला चक लकना को छोरा लकना कोण होटो घर होटो घर बापूचो बेटा परीक्षा कशा की कला एक नंबर की बाक लागो अरे लको काय तू दिनो जकोळच लको कलागो नेमकी लकोची काय ओपर वेतो का लागो काळा गोंडा शेपूट लाल बैल तांबडा शिंग उभे उद लको चुकला तारो सत्यानाश होतो बळदेर दाखला आहे तोर लागो.
हा वा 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 हा वा वा हा वा हा वा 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 हा गो गो हा वा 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 हा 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 वा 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 हवा वा वा हा हा मस्त लको कला वा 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 आज हवा वा हा वा हा वा हा वा हा
पण आपण बळदेर दाखला लकरेचा महाराज, आपण बळदेर दाखला लकरेचा.
वा वा हा वा वा
आपण पेपरे लोक आजी पूछे कोणती पेपर लके सर स्टडी करू लागत, पेपर लके सर स्टडी करू लागत.
हा वा वा स्टडी वा वा
स्टडी फॉलो करते करते जते लोक जामा कोणी व ते लोक आपल्याला काही कळेनी.
हा हा
आपण फक्त आजेर गत कशी वेगीच आली अंगावर तर घेतली शिंगावर भुत्याती खालडो काढेला आपण लागेचा पाणी घाल घालून खालडो काढरेचा महाराज.
वा घेतली वा वा हा वा हा
कारण का केरो पुरुजिता छोरी आप देवेकन त्र्यंबकेश्वर ऋषी महादेवेन बेल का चढावत, त्र्यंबकेश्वर ऋषी महादेवेन बेल का चढावत, जेरे बाद महादेवेर संतती गणपती दुबाडी का चढेवाळच और बाद महाराज पार्वती मातान उदेर धुवाडी काच आणि एवढी कजगो हमारे जन कार्तिक स्वामी आणि वीरभद्र स्वामीन काही चढच वीरभद्र स्वामी आजी शिल्लकच आणि शेती मोठो जे डीप अभ्यास लाभतो बी आपले तो वीरभद्रेकन जाल लाभच महाराज, वीरभद्रेकन जाण लाभच.
वा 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 हा वा अंगच वा हा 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 वा वन उंदून काही चढच उ शिल्लकच वा वा हा वा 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 जाण लाभ हा
गणेश पुराणे माहिती जितपत बोलतो आहे महाराज बोलेवाच. कारण आताच मारे कार्यक्रम मारे पुरता मग थांबवलो चू.
वा वा
आज हो आज हो रे दयाळू भजन रे मा आज हो रे सेवा वा वा चाल यान भाव मनेरी गळे मा माळा
घालू रे सेवा मारो मारो जोरा गोरा
वा वा. आदन्यानी नामदेव तारो भजन
बोला रे सेवा माया चारे वाजायो एक तारे आए.
वा वा. ओ जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. आबे लोगो बोलो बोले बोले माई शब्द रा शब्द वेगवे चुकीर शब्द वे तुम्हार जिबेर दोष आचे शब्द वे जगद्गुरु रामराव महाराज सेवा बाहेर बोल करतानी आताच कार्यक्रम थांबवलो. आता हमारे सुभाष.